पहा, मी प्रभूची सेविका आहे, तुझ्या शब्दाप्रमाणे माझ्या ठाई हो. प्रभूची सेविका माता मरिया म्हणत आहे. काय म्हणत आहे? प्रभूची दासी, मी प्रभूची दासी आहे. प्रियजन हो, मी दास आहो किंवा मी दासी आहो असं म्हणणं प्रत्येकांना नाही जमत. आम्ही दास असलो किंवा एखादं चांगलं लहानसं काम करत असलो तरी जेव्हा दुसऱ्यांना सांगताना तू काय करतो, तू काय आहेस असं म्हणताना आम्ही माझं लहानसं काम असेल तर मी त्याच्याविषयी त्याला लपवून ठेवतो आणि काय करतो, मी थोडीशी बडाई मारतो. हे प्रत्येकाचं एक स्वभाव आहे. मी मोठा आहो, मी चांगला आहो, मी मोठे काम करतो असं लोकांचं असं साबित करण्याची लोकांची इच्छा असते. परंतु माता मरियेनं तसं नाही केलं. माता मरियेनं काय म्हटलं? मी प्रभूची दासी आहे, मी प्रभूची सेविका आहे आणि तुझ्या शब्दाप्रमाणे माझ्या ठाई हो असं म्हणून माता मरियेनं म्हटलं. आणि तिनं परत आपण वाचतो लूक अध्याय 1 ओवी 48 मध्ये माता मरिया काय म्हणत आहे? त्याने आपल्या दासीच्या दैन्यावस्थाचे अवलोकन केले आहे. त्याने आपल्या दासीच्या दैन्यावस्थाचे अवलोकन, म्हणजे माता मरिया म्हणत आहे मी दासी, मी लहान, एक टाकून दिलेली, एक सर्वसाधारण स्त्री आणि मला देवाने महान केलेला आहे. प्रियजन, आपण सुद्धा महान बनण्यासाठी आपण स्वतःला लहान करणे, विनम्रता घेणे आणि सेवक बनणे हेच आमचे मोठेपणा होय. आणि याच्यामध्ये आपण मोठं बनण्यासाठी आणि सेवक बनण्यासाठी आपण प्रयत्न करूया.